Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? जीवनामध्ये पाण्याने आघोंळ केली तर कपडे बदलले जातात पण घामाने आंघोळ केली तर इतिहास बदलला जातो. छोटे छोटे प्रत्येक सुख वरदान म्हणून स्वागत करा कारण दुःख काय पाहुण्यासारखे कवा पण येतच असते. तांदूळ उडदाच्या डाळीत मिसळली तर इडली डोसा होतो. हळदी कुंकवात मिसळलं तर अक्षदा होतात तसेच माणसाचे सुद्धा असते. तुम्ही कोणाच्यात मिसळायचे ते तुम्ही स्वतः ठरवा. वेद वाचणारे मोठे होत नाहीत माणसांच्या वेदना समजून घेणारे मोठे होतात. आपल्या जीवनामध्ये चांगले वाईट व्हायला आपण स्वतः जबाबदार असतो. समाजामध्ये हजारो लोक आली तरी काही उपयोग नाही पण एक विश्वासी गुरु आला तर झालं. तुमच्यावर रुसणाऱ्यांना कधी लांब करू नका कारण त्यांच्या रुसण्यामागे प्रेम असतं हे विसरू नका. वय झालंय म्हणून वय झालंय म्हणत बसू नका. मनात असेल तर काहीही नवीन स्वप्ने कामाला सुरुवात करा. वय काय स्वप्नांना अडवत नाही. पैशाने मिळालेले मानपान दिव्यासारखे असते. जोपर्यंत दिव्यामध्ये तेल आहे तोपर्यंत दिवा पेटत असतो. पण चांगल्या स्वभावाने मिळालेले मानपान सूर्यासारखे जीवनात असूपर्यंत प्रकाश पाडत असतो. वडिलांचा फोटो फक्त स्टेटसला लावून चालत नाही. वडिलांच्या स्टेटसला धक्का लागू देऊ नका. किती लोकांच्या बरोबर आहात हे महत्त्वाचं नाही, किती लोकांच्या मनात आहात हे महत्त्वाचं आहे. कोणीतरी तुम्हाला संकटाच्या टायमालाच बोलवतात असं म्हणून नाराज होऊ नका. कारण अंधारातच मेणबत्तीची गरज असते हे विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जर माझा व्हिडिओ आवडला असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.